करके मतलब नहीं है. हम बिल जमा करने से वो आके थोड़ी शटर खोल के देगा तुम्हारे. उनको काम करने दो. उनको तकलीफ है तो उनको जाके तकलीफ दो.
टोरेस कंपनी गेल्या 12 महिन्यांपासून गुंतवणूकदारांसाठी आकर्षक योजनांसह कार्यरत होती. कंपनीने गुंतवणूकदारांना भरलेल्या रकमेच्या 10% परतावा दर आठवड्याला देण्याचं आश्वासन दिलेलं होतं. सुरुवातीच्या काही महिन्यांपर्यंत अनेक गुंतवणूकदारांना त्यांची परतफेड वेळेवर मिळत होती, ज्यामुळे कंपनीवर विश्वास वाढलाय. याशिवाय गुंतवणुकीच्या सुरक्षिततेसाठी कंपनीनं गुंतवणूकदारांना डायमंड हिरा देण्याचं वचन दिलेलं होतं. मात्र तपासांती उघड झालं की दिलेले डायमंड हिरे खोटे असून त्यांची बाजारभाव किंमत फक्त 500 रुपये आहे. या घोटाळ्यात अनेकांनी 10 लाखांपासून ते 50 लाखांपर्यंत गुंतवणूक केली आहे. त्यामुळे अनेक गुंतवणूकदार आर्थिक फसवणुकीचे बळी ठरले आहेत. JAGRUT MAHARASHTRA NEWS, Mumbai.
करके मतलब नहीं है. हम बिल जमा करने से वो आके थोड़ी शटर खोल के देगा तुम्हारे. उनको काम करने दो. उनको तकलीफ है तो उनको जाके तकलीफ दो.
JAGRUT MAHARASHTRA NEWS चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.